नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र Kalakar Nitin. आज अ, विंचूर कांदा मार्केटला आहे. अ, खाद दीडशे दोनशे रुपये काढली. आता ही कांद्याची एक लाईन झाली. बघू आता आपण विचारू शेतकऱ्यांना नेमकं काय मार्केट आहे, काय नाही, काय लेवल. पाहुणे काय भाव गेली गोल्टी? अडीचशे. कुठली गाडी? हा, पात्रेची. बघा ही गोल्टी आहे, अडीचशे रुपये गेली. पाहुणे काय भाव गेले तुमचे कांदे? सहाशे पंचावन्न. कुठली गाडी आहे? सोमठाणा. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. सहाशे पंचावन्न रुपये गेले. कोण येतं शेतकरी? काय भाव गेले? हा, पाचशे नव्वद. कुठली? विंचूर. परवडतं का हो या भावात आपल्याला? हा, पाचशे आणि सहाशे. किती दिवस झाले कांदे ठेवून? आठ नऊ महिने झाले. आज बाजार काय पाहिजे होते तरी? पंधराशे दोन हजार रुपये तरी जायला पाहिजे भाऊ. कोण आहे इथं शेतकरी? कोण आहे? काय भाव गेले कांदे?
सहाशे साठ रुपये.
सहाशे साठ रुपये. कुठले?
एरंडगाव तालुका येवला.
येर येवला तालुका, एरंडगावचे शेतकरी. बघा आता कांद्याची क्वालिटी बघा तुम्ही, एवढा भारी कांदा आहे आणि सहाशे साठ रुपये गेलाय. किती दिवस झाले? हा पाहुणे, किती दिवस झाले हो कांदे ठेवून?
एप्रिल महिन्यामध्ये चाळीस साठवलेले कांदे ते गेल्या म्हणजे सहा महिन्यापूर्वीपेक्षा जास्त कालावधी होऊन गेला. एप्रिलमध्ये साठवलेले कांदे, एप्रिलमध्ये साठवले, सात महिने होऊन गेलेले चाळीमध्ये आज सहाशे साठ आणि ज्यावेळेस काढले त्यावेळेस ते बाराशेच्या दरम्यान कांदे विकत होते.
एप्रिल मध्ये साठवले, सहा सात महिने होऊन गेले कांद्याला. आज सहाशे साठ रुपये गेले.
आज इतकं साठवून आणि इतका तोटा आहे त्याच्यामध्ये.
हा बारा म्हणजे याच्यात सडगाण झाली असेल ना काही आपली
जवळजवळ चाळीस टक्केच्या आसपास कांदे घरी फेकलेले, हे फक्त साठ टक्के कांदे येत आहे त्यात ही परिस्थिती आज.
तरी फेक. आज बरोबर, म्हणजे आज दोन हजार प्लस मार्केट पाहिजे होतं आपल्याला.
नाही, दोन हजार प्लस मध्ये खर्च निघाला असता फक्त शेतकऱ्यांचा, बाकी नफा नाहीये.
खर्च निघाला असता, जास्त नाही ना.
नफ्यासाठी त्याचे आज मार्केट पाहिजे ते चार हजाराच्या दरम्यान, तेव्हा थोडंफार काहीतरी शिल्लक राहिलं असतं.
बरोबर आहे ना. या भावात आपल्याला परवडत. फक्त आता काय ठेवले म्हणून आणायचे
घरून आणायची जी मजुरी आहे ती सुद्धा सुटत नाहीये.
असं.
ही फक्त नुसतं तिथून इथपर्यंत आणायचं गाडी भाडं आणि गाडीत भरण्याची मजुरी फक्त सुटणार, याच्या पलीकडे काहीच नाही याच्यामध्ये. म्हणजे आणण्याची खरोखर इच्छाच नाहीये कांदे मार्केटला आणायची.
बरोबर आहे. सरकारला काही मेसेज काय वाटत?
सरकारला मेसेज आहे ना, सरकारला मेसेज आहे, परत येऊ नको म्हणा बाबा, तू लोकांना सांगतो यांना कधीच निवडून देऊ नका.
शेतकऱ्यांची फार वाट वाटच लावून टाकली ना आपल्याला.
वाटून अशी गांडीत खुटी ठोकली.
मला एक सांगा, या वर्षी कोणत्या पिकाचे पैसे झाले बा आपल्याला?
बरोबर आहे ना?
असं झालं का?
कोणत्याच नाही, कोणत्याच नाही. सरकार सरकारनं गांडीत कुठी ठोकली.
मका काय चालू आहे आज? परत आली बाराशे तेराशे मका आली.
बाराशे रुपयावरती आज माक्याचं मार्केट.
बरोबर आहे.
इकडं कोण आहे हो शेतकरी? ते का? काय भाव गेले तुमच्यावाले?
काय आता हे सहाशे रुपये.
त्या बस सहाशे रुपये गेले.
हा, बा कांदा बा भाव.
आता हा कांदा एवढा एक्सपोर्टचा कांदा आहे आणि सहाशे रुपये गेलाय. कुठले तुम्ही?
एरंडगाव एरंडगाव.
एरंड एरंडगावचे शेतकरी. बघितलं तुम्ही? तुम्ही गेले हो. काय भाव गेले कांदे? हा, पाचशे. कुठली गाडी? बदापूरची गाडी आहे. पाचशे रुपये गेली. बघू आता इकडं. हा बा, तुम्ही का? गाडी तुमची आहे? काय भाव गेली? हा, सहाशे
सहाशे बावन्न गेली बघ. सातशे पुकारली आणि सहाशे बावन्न घेतलं.
म्हणजे बीट सातशेची पडली होती, पन्नास रुपये रिवर्स झाले भाऊ. कुठले?
नेवरगाव.
नेवरगाव. नेवरगावची गाडी आहे. कांदे बघू शकता तुम्ही. काय भाव गेले तुमचे?
सहाशे बासष्ट.
सहाशे बासष्ट. काय लेवल काय आजची हीच आहे का?
हा, आता काय झालं कालच्या पेक्षा.
काल काय होत?
काल कसं हजार अकराशे घेत होत.
हजार अकराशे घेतलं. आज पाच पाच सहाशेच चालू आहे.
आज एकदम कमी झालं.
हा का?
पाच सहाशे मार्केट कमी झालं.
हा ना, इकडे पाहिलं मी दोन चार गाड्या तर पाचशे सहाशे सातशे चालू आहे. कुठले?
सांगवी.
सांगवीचे आहे का? सांगवी सोमटा ना.
हा.
बघा कांद्याची क्वालिटी, एवढा सोन्यासारखा कांदा आहे, बाजारच नाही राहिले कांद्याला. ओ लाल काय गेले?
लय माल सहा पंचवीस.
काय गेले? सहा पंचवीस.
हा.
मार्केट कमी झालंय का आज लालचं?
काय माहिती काय झालं.
मार्केट एक नाही घेतो, काय घेत नाही जास्त.
बरोबर.
काले रोड व्यापारी.
तिला लाईन राहते लासलगावला.
हा, असं आहे का?
दहाला नेलाय बारका होऊन जाईल.
सहाशे पंचवीस गेला, एकच नग पाहायला भेटला इथं आपल्याला. ये काय गेले? साडेपाचशे रुपये. कुठली गाडी आहे? हा, पुरणगावची गाडी आहे. बघा साडेपाचशे रुपये गेली. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आजचे बाजारभाव काय होते काय नाही. सहाशे आणि सातशे रुपये मार्केट चालू आहे. अं, काल थोडं बरं होतं बुवा असं. आणि अं, पूर्णपणे म्हणजे शेतकऱ्यांची पूर्णपणे वाट लागून गेली अक्षरशः. या भावात काही परवडत नाही शेतकऱ्यांना आहे ना, फार रडायची वेळ आणली आहे सरकारने. तर अं, कांद्याच्या बाजारात कमीत कमी दोन अडीच हजार रुपये तरी पाहिजे होते बुवा, असं प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे. पण मग मार्केट नाही भेटू राहिलं त्या मापाचं. तर रोजच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलचं नाव Kalakar Nitin. धन्यवाद.